नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पण, ठीक आहेस तू? मौर्यने रूममध्ये येत प्रेमाने विचारलं. हो, दर्पण त्याला पाहून म्हणाली. चेक करू शकतो मी तुला? त्याने शांतपणे विचारलं. दर्पण रूमभर नजर फिरवून म्हणाली. मौर्य तिच्याजवळ बसला आणि त्याने चेक करायला सुरुवात केली. त्याने तिला पाहिलं. बरीच अस्वस्थ दिसत होती ती त्याला. जे झालं ते विसर असं नाही म्हणणार मी, पण त्याचा त्रास करून घेऊ नकोस. एक डॉक्टर म्हणून तुलाही माहिती आहे की मानसिक आरोग्य किती महत्वाचं आहे ते. जेवढा विचार करशील तेवढा जास्त त्रास होईल तुला. इथे तू पूर्णपणे सुरक्षित आहेस, त्यामुळे ही काळजी करू नकोस की तुला कोणी इजा पोहोचवेल. मौर्य एकदम शांतपणे आणि प्रेमाने म्हणाला. <laughs> तू एवढा शहाणा कधीपासून झालास रे? दर्पणने मौर्यला पाहून हसत विचारलं. शहाणा माणूस असं आजारी पडलं की वेड्यांना पण शहाणं व्हावं लागतं मॅडम, तो पण हसत म्हणाला. दर्पण त्यावर हसली आणि म्हणाली, <laughs> अच्छा हो, आणखी कुठे दुखतंय का? मौर्यने विचारलं. ह्या हाताला मुडपताच येत नाहीये मला हात, दर्पण हात उचलत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. मौर्यने तिचा हात हातात घेतला. एक्सरे करावा लागेल बहुतेक, मौर्य म्हणाला. मेडिकेशन काय देताय सर तुम्ही मला? दर्पणने त्याला पाहून विचारलं. आता तो डॉक्टर नाहीयेस, पेशंट आहेस आणि पेशंट असे प्रश्न नाही विचारत. मी उद्यापर्यंत हाताला IV लावून ठेवतोय एवढंच सांगेल फक्त, मौर्य तिला पाहून म्हणाला. ओके डॉक्टर, दर्पण म्हणाली. मौर्य गालात हसला आणि त्याने हलकी टपली तिच्या डोक्यात मारली. दोघे जण काही वेळ बोलले. मौर्यने वेळ पाहिली. चला, माझ्या ड्युटीची वेळ झाली आहे, मला निघावं लागेल, तो म्हणाला. हॉस्पिटलमध्ये सांगशील का? दर्पण म्हणणार तेच मौर्य म्हणाला. मी आधीच डॉक्टर शहांना सांगून ठेवलं आहे की तुझा घरातच अपघात झाला आहे, त्यामुळे तू येऊ शकत नाहीयेस आणि त्यांना तुझ्या डोक्याच्या जखमेचे फोटोज पण पाठवले आहेत, कारण मला असं वाटलं होतं की काही सिरियस आहे की काय, पण असं काही नाहीये. जर मला दुपारी वेळ भेटला तर मी तुला न्यायला येईल एक्सरेसाठी, ठीक आहे?
मौर्यने दरवाजाकडे जात विचारलं. हो, बाहेरचं काही खाऊ नकोस, लंच करायला घरी ये, मी समरला बनवायला सांगेल, दर्पण त्याला पाहून म्हणाली. त्याने अंगठा दाखवला आणि तो बाहेर गेला. त्याने दरवाजा उघडाच ठेवला होता. हॉलमध्ये मौर्य आणि समर गंभीरपणे बोलत होते हे तिला दिसत होतं. नक्कीच ते वेदबद्दल असेल असं तिला वाटलं. वेदचं नाव आठवून भीतीची एक लहर तिच्या शरीरातून गेली. रात्री घडलेली घटना तिच्या डोळ्यासमोरून गेली आणि तिने चादर हातात घट्ट पकडली. डोकं उशीवर घट्ट रोवून तिने श्वास रोखून ठेवला. डोळ्यात आसव जमा झाली रात्रीची घटना आठवून. आपण किती मूर्ख आहोत हे वारंवार तिच्या डोक्यात येत होतं. ती विचारात आणखी बुडून जाणार तेच तिला जाणवलं की रूममध्ये कोणीतरी आलंय. घाबरून तिने डोळे उघडले आणि दरवाजाकडे पाहिलं तर समर आत येत होता. काही आणू? समरने विचारलं. पाणी, घाबरलेल्या आवाजात दर्पण म्हणाली. तिच्या घशाला कोरड पडली होती. समर बाहेर गेला आणि लगेच पाण्याचा ग्लास घेऊन तो आत पण आला. दर्पणने त्याला पाहिलं. हातावर भार देऊन ती उठून बसली. तिने सलाईनच्या हाताने ग्लास घेतला. तिचा हात थरथर करत आहे हे पाहून समरने खालून हात लावून तिला आधार दिला. दर्पणने एका दमात पूर्ण ग्लास संपवला होता. समरच्या नजरा मात्र काळजीने दर्पणला पाहत होत्या. तिचे हात थरथर करत होते. तिच्या नजरा सतत रूममध्ये भिरभिरत होत्या आणि ती अस्वस्थ पण दिसत होती. स्पष्टपणे कळत होतं की ती किती घाबरली आहे ते. समरने ग्लास बाजूच्या टेबलवर ठेवला आणि तिच्याकडे पाहिलं. तिच्या तोंडाला लागलेलं पाणी पुसायला त्याने हात पुढे केला तर दर्पण भीतीने मागे झाली. पाणी पुसत होतो मी, समर शांतपणे म्हणाला. दर्पणने तिच्या हाताने पाणी पुसलं. समर तिच्यापासून थोडा दूर सरकून बसला. त्याला समजत होतं की ती आत्ता काय विचार करत आहे ते. तिने पाठ मागे टेकवली आणि लगेच पुढे झाली. एवढंच तिच्या तोंडून निघालं. जखमा आहेत पाठीला, खरचटला आहे बहुतेक, समर तिला पाहून म्हणाला. दर्पणने त्याला पाहिलं आणि लगेच नजरा वळवल्या. तिला अस्वस्थ वाटत होतं ज्या प्रकारे समर तिला पाहत होता. तिला सवय नव्हती त्याच्या अशा काळजी करण्याची. हल्ली तो वेगळाच वागत होता हे तिला जाणवत होतं, पण ती अजूनही त्याला काहीही म्हणाली नव्हती.
मनात जे सुरू आहे ते बोल. कुढत बसलीस तर आणखी त्रास होईल. समर तिला पाहून म्हणाला. नजर न मिळवता तिने फक्त नकारार्थी मान डोलावली. समर उठला आणि बेडजवळ खाली पायावर बसला. काय वाटतंय ते बोल. त्रास होतोय, भीती वाटते किंवा वेदचा जीव घेऊशी वाटतंय, तसं पण सांग, पण बोल. समर तिला स्पर्श न करता दुरून म्हणाला. काय बोलू मी त्या व्यक्तीबद्दल जिच्यावर मी प्रेम केलं होतं? मीच मूर्ख होते जे मी त्याला निवडलं. दर्पण जड झालेल्या आवाजाने म्हणाली. पहिली गोष्ट हे समजून घे की ते प्रेम नव्हतंच. प्रेम आणि आकर्षण ह्यात खूप फरक आहे. जर प्रेम असतं तर कदाचित आज परिस्थिती वेगळी असती दर्पण. समर तिथेच बेडला टेकून बसत म्हणाला. दर्पण ह्यावर शांत झाली. तिने शांतपणे सगळ्या गोष्टींचा विचार केला जेव्हा समर पुढे म्हणाला, प्रेम म्हणजे ना एक हलकसं हसू आपल्याला उत्साह देऊन जातं. त्याचं फक्त तुझ्यासोबत असणंच तुझ्यात बळ आणेल. त्याने खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायची गरज नाही अगं. कदाचित त्याने मुठभर चाफा किंवा एक गजरा आणून जरी तुझ्या डोक्यात माळला ना तरी तुला समजेल की त्याला नक्की काय म्हणायचं आहे ते. कधी जर तुला फारच अस्वस्थ वाटलं ना तर त्याच्या मिठी एवढं सुरक्षित तुला कुठेच वाटणार नाही ग. त्याने प्रेमाने तुला जवळ घेतलं की तुझी अर्धी संकटं हलकी झाल्यासारखं वाटेल तुला. तो फक्त आजूबाजूला असल्याने तुला आनंद मिळेल. तुझ्या चेहऱ्यावर छोटंसं हसू आणण्यासाठी तो धडपडेल. प्रेमात मोठं असं काही करावं लागत नाही ग. छोट्या छोट्या गोष्टी पण आनंद देऊन जातात. आणि आकर्षण? दर्पणने त्याला पाहून विचारलं. आकर्षण म्हणजे मन फक्त ओढ घेतं, बाकी काही नाही. आपण त्याच्या आजूबाजूला असावं आणि त्याने आपल्याला फक्त एकदा पाहावं ह्यासाठी आपले प्रयत्न सुरू असतात. त्याने कितीही वाईट काम करू दे, पण तुझं मन त्या एका चांगल्या गोष्टीकडेच पाहिल. त्याच्याबद्दल तुला शारीरिक आकर्षण जाणवेल, बाकी काही नाही. भावनिक नात्याला कदाचित आकर्षणाच्या गटात जागा नसेल असं मला वाटतं. आकर्षण म्हणजे फक्त तात्पुरती आवड आणि त्याला अपवाद म्हणजे प्रेम आहे. दुःख आणि सुख ह्याच सोबत सगळ्या संकटांना पाठीला पाठ लावून उभं राहणं म्हणजे प्रेम. आवडी पलीकडे पण खूप गोष्टी असतात ज्या प्रेमात असतात. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वीकारणं. मग ते नात्याचं असो किंवा एखाद्या सवयीचं. जसं आहे तसं स्वीकारणं म्हणजे खरं प्रेम. समर तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला.
म्हणजे हे होतं ते आकर्षण होतं तर, दर्पण स्वतःशी म्हणाली. ते तुला माहिती, तू ठरव त्याला काय नाव द्यायचं आहे ते. पण एक गोष्ट लक्षात ठेव की त्यावर विचार करून आणि स्वतःला त्रास करून घेऊन तुला कोणतंच समाधान किंवा उत्तर मिळणार नाहीये. त्या जागी स्वतःला कणखर बनव आणि अशी परिस्थिती जर परत आली तर त्याला सामोरी कशी जाशील ह्याचा विचार कर. समर जागेवरून उठत म्हणाला. दर्पणने होकारार्थी मान डोलावली. समरने डोळे मिचकावले आणि त्याच्या ओठावर हसू आलं. हे कधीपासून हसायला लागले? दर्पणने मनातच विचार केला. मी नाश्ता घेऊन आलो तुझा, समर म्हणाला. मी येते ना बाहेर, म्हणत दर्पणने चादर सरकवायला हात पुढे केला, पण त्यातून कळ आली आणि तिने डोळे घट्ट बंद केले. सावकाश ग, म्हणत समर काळजीने तिच्या जवळ आला. त्याने तिला पाहिलं आणि चादर व्यवस्थित करून तिला कडक शब्दात म्हणाला, मी म्हणालो ना मी घेऊन येतो, शांत बस इथे. तिने गोंधळून त्याला पाहिलं. ती सावकाश मागे टेकली. औषधांमुळे तिचं डोकं पण ठणकत होतं आणि तिच्या डोळ्यावर अजूनही झोप होती. ती अँकर आहे समर, खूप मोठी भूमिका निभावत आहे ती. खरं तर हे सगळं एवढ्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं, पण झालं आहे. आणि आपल्याला जर सगळी सूत्र आपल्या हाती ठेवायची असेल तर तिचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. हेरा समरला पाहून गंभीरपणे म्हणाल्या. अँकर म्हणजे? अक्षाने विचारलं. अँकर म्हणजे तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे जी जहाजाला एका ठिकाणी उभं ठेवते? लोखंडाची मोठीशी एक वस्तू असते जी खोलवर समुद्रात टाकली जाते, ज्याने जहाज जागचं हलणार नाही. हेराने सगळ्यांना पाहून विचारलं. हो, त्याला पण अँकर म्हणतात ना? मौर्यने विचारलं. त्यालाच अँकर म्हणतात. असा अँकर जो जहाजाला जागेवरून हलून देत नाही. दर्पणची भूमिका पण तशीच आहे मौर्य, हेरा गंभीरपणे म्हणाल्या. हेरा, ही ती अँकर तर नाहीये ना जी माणसाच्या रूपात येते? समरच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. हेराने निराशेने फक्त मान डोलावली. समरने डोक्याला हात लावला आणि डोळे बंद केले. त्याला हे अपेक्षित नव्हतं. दर्पणकडे दुसरी कोणतीही शक्ती असती ना तरी मान्य असतं, पण तिचं अँकर असणं खूप मोठी गोष्ट होती. ती दोन जगांमधली भिंत आहे, अक्षाने अविश्वासाने विचारलं. हो, दर्पण आपल्यामध्ये आणि राक्षस ह्यांच्यामध्ये असणारी एक भिंत आहे जी आपल्या दोन जगांना वेगळं करते, हेरा प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाल्या.
पण आधीच्या अँकरचं काम तर अजून शिल्लक असेल ना? मौर्यने विचार करत विचारलं. आधीचा अँकरचा आत्मा आपल्या बाजूने होता, त्यामुळे अजूनही त्याचं काम शक्य होतं. पण ज्या अर्थी हा मानवरूपी अँकर आला आहे त्या अर्थी आपल्यासाठी थोडंसं अवघडच जाणार आहे, हेरा काळजीत म्हणाल्या. अवघड काय असणार आहे? समरने विचारलं. अवघड असं असणार आहे की ती मनुष्य आहे समर. ती भावनांमध्ये वाहत जाते आणि तुलाही माहिती आहे की राक्षस आणि सैतान माणसांच्या भावनांशी खेळण्यात तरबेज असतात. आपण तेच काम करतो ना, मनुष्याच्या रूपात असणाऱ्या सैतानांना मृत्यू देतो, हेरा म्हणाल्या. पण जर तिला ह्यासाठी आधीच तयार केलं तर? समरने विचारलं. ते शक्य असेल तर बरं होईल, नाहीतर मग दुसरे पर्याय शोधावे लागतील, हेरा शांतपणे म्हणाल्या. ठीक आहे, मी ह्यासाठी लागणारी सगळी सूत्र हातात घेतो. दर्पणला ह्याची जाणीव करून देईल की तिच्यात किती शक्ती आहे ते. तिला तयार करण्याची जबाबदारी माझी असेल, समर सगळ्यांवर नजरा टाकत म्हणाला. पण तिला आयुष्यभर लढावं लागेल समर, मौर्य काळजीने म्हणाला. तिच्यात एवढं सामर्थ्य नक्कीच आहे की ती हे सगळं पेलू शकेल, समर खात्रीने म्हणाला. समर, तुझ्या हातात आहे सगळं आता, हेरा काळजीने म्हणाल्या. काळजी करू नका हेरा, मी सांभाळून घेईल, समर विश्वासाने म्हणाला. हो, आशा आहे आम्हाला. काही मदत लागली तर सांग, हेरा म्हणाल्या. हो, सध्या तरी हा शोध लावा की वेदला कोणाचा पाठिंबा आहे जो तो एवढ्या उड्या मारतोय. नक्कीच कोणीतरी परत आलं आहे हेरा, समर विचार करत म्हणाला. हो, आम्ही पाहून घेतो ते, हेरा मान डोलावत म्हणाल्या. ठीक आहे, निघू शकता तुम्ही सगळे आता, समर सोफ्यावर बसलेल्या सगळ्यांना पाहून म्हणाला. मौर्य त्याच्या अशा वागण्यावर हसला. त्याने एका शब्दावर ऑफिसमध्ये असलेली मीटिंग त्याच्या घरी बोलवली होती, कारण दर्पणवर लक्ष ठेवायला कोणीच नव्हतं. आता काम झाल्यावर मात्र तो सगळ्यांना जवळजवळ हकलवून लावत होता. समरने हॉलमधून बेडरूममध्ये नजर टाकली तर दर्पण अजूनही झोपलेली होती. समर हेरांच्या बोलण्याचा विचार करत होता.
ही अँकर आहे. समरला अजूनही विश्वास बसत नव्हता. बेल वाजली तसा तो उठून दरवाजाकडे आला. दरवाजा उघडून त्याने समोर पाहिलं तर तामस उभा होता. त्याने समरला पाहिलं. दर्पण कुठे आहे, काही सांगितलं आहे का रे तिने? तामसने काळजीने विचारलं. तू ह्यावेळी कसा काय तिला भेटायला? समरने वेळ पाहत विचारलं. अरे हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथेही ती नव्हती, त्यामुळे मग घरी आलो. सगळं ठीक आहे ना? तामसने शंकेने विचारलं. आत आहे ती, समर तामसला आत बोलवत म्हणाला. इथे? तामसने आत येत विचारलं. हो, पाय घसरून पडली ती घरात, त्यामुळे मग तिला इथेच ठेवलं आहे, समर तामसला पाहून म्हणाला. भेटू शकतो मी तिला? तामसच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. हो, पण ती झोपली आहे, समर आत नजर टाकत म्हणाला. ठीक आहे, तामस म्हणाला. समरच्या मागे तो बेडरूममध्ये निघाला. समर आत आला तसे दर्पणने डोळे उघडले आणि समोर पाहिलं तर तामस पण उभा होता. अरे तामस, म्हणत तिने डोळे उघडून त्याला पाहिलं. काय ग, एवढं कसं लागलं तुला? तामसने विचारलं. अरे ते पाय घसरला माझा, दर्पण त्याला पाहत म्हणाली. अरे देवा, म्हणत तो तिच्याजवळ आला. दर्पणने चेहऱ्यावर हसू ठेवत त्याला पाहिलं. भलेही तिला त्रास होत असला तरी तिने तो चेहऱ्यावर दाखवला नव्हता. तिच्या चेहऱ्यावर उठलेली बोटं समरने घालवली होती, त्यामुळे डोक्यावरची जखम सोडली तर तिच्या चेहऱ्यावर कसलेच निशाण नव्हते. बसायचं आहे का? तामसने तिला उठायचा प्रयत्न करताना पाहून विचारलं. तिने होकारार्थी मान डोलावली. तामसने तिला खांद्याला आधार दिला आणि तिला उठून बसायला मदत केली. मी हात लावत होतो तर मागे सरकल्या होत्या, समर मनातच म्हणाला. कॉफी आणू का रे? समरने तामसला पाहून विचारलं. हो चालेल ना, तामस त्याला पाहून म्हणाला. मॅम, तुम्हाला काही आणायचं आहे का? समरने दर्पणला पाहून विचारलं. कॉफी चालेल मलाही, दर्पण त्याला पाहून म्हणाली. समर मान डोलावत बाहेर आला. रागात तो किचनमध्ये आला आणि त्याने कॉफी बनवायला घेतली. कॉफी बनवून तो परत रूमकडे आला. तो दरवाजात आला आणि त्याने पाहिलं तर तामस आणि दर्पण दोघेही कशावर तरी हसत होते. का माहिती का, पण समरला राग येत होता ह्या गोष्टीचा की ती दुसऱ्या कोणासोबत तरी हसतीये.
माझ्यासोबत असताना नाही यांना हसता येत, समर मनात म्हणाला आणि त्याने दोघांच्या हातात कॉफी मग दिले. दर्पणने तिच्या हाताला असलेलं सलाईन काढून ठेवलं होतं, त्यामुळे तिने त्याच हाताने कॉफी मग पकडला. येईल ना पकडता? समरने कॉफी मग हातात ठेवत विचारलं. हो, दर्पण त्याला पाहून म्हणाली. समरने कॉफी मग तिच्या हातात दिला आणि त्याचा मग आणायला तो निघून गेला. दर्पणने त्याला असं पाहिलं आणि ती गोंधळून गेली. हे एवढे कसे काय बदललेत, ती मनातच विचार करत होती. समर कॉफी मग घेऊन आला आणि तिथेच उभा राहिला. बसा ना, दुसऱ्या बाजूला जागा करून देत दर्पण म्हणाली. समर तिथे बसला आणि त्याने डोळे बारीक करून तामसला पाहिलं. तामस आणि ती अजूनही कशावर तरी हसत होते. हसण्यासारखं काही झालं आहे का? समरने दोघांना पाहून विचारलं. काही नाही रे, काकूंचा फोन आला होता मला. त्या म्हणत होत्या की आता हिचं वय झालं आहे लग्नाचं, मग एखादा मुलगा शोध. मग मीच म्हणाल की लहानपणी मीच होतो नवरा, मग आताही मीच होतो. त्यावर काकू पण हो म्हणाल्या. मग आम्ही लहानपणीच्या गोष्टी बोलत होतो, आम्ही घर घर खेळायचो ना ते. तामस हसत म्हणाला. अच्छा, समर मान डोलवत म्हणाला. पण मोठं झाल्यावर तर आवडीनिवडी बदलतात ना, हो की नाही दर्पण? समरने दर्पणवर नजर टाकली. अवघडून मान डोलवत ती म्हणाली. तेही आहे, पण हिच्या सगळ्या आवडीनिवडी लहानपणापासून एकसारख्याच आहेत. तामस दर्पणला पाहून म्हणाला. अच्छा, सांग बरं काय काय आहेत त्या. दर्पण त्याला पाहून म्हणाली. बघ हा, म्हणजे तुला अजूनही तिखट जेवण जात नाही, तुला अजूनही पांढरा रंग आवडतो, लहानपणीचं स्वप्न तू अजूनही जपलं आहे, तुला अजूनही जेवणानंतर काहीतरी गोड खायला लागतं, तुला खूप निवडक गोष्टी आवडतात, जसे तुझे कपडेच बघ ना, सॉलिड कलरचे असतात जास्त करून, तू जास्त उठून दिसतील असे कपडे नाही घालत. तामस एक एक करून तिला सांगत होता. वा, सगळं लक्षात आहे तुझ्या, दर्पण आनंदाने म्हणाली. <laughs> बास का, तामस हसत म्हणाला. समरने मान डोलावली. त्याला आता पद्धतशीर तामसचा राग येत होता.
ह्याला जरा जास्तच माहिती नाहीये हिच्याबद्दल, समर मनातच म्हणाला आणि त्याने तामसला पाहिलं. आपल्याला एक्सरेसाठी जायचं आहे, तयार होता का? तिच्या हातून कॉफी मग घेत तो म्हणाला. हो, पण माझे सगळे कपडे घरात आहेत, मी आलेच फ्रेश होऊन, दर्पण समरला पाहून म्हणाली. समरने कोपऱ्याला उभ्या असलेल्या बॅगकडे इशारा केला. दर्पणने मान डोलावली आणि तिने तामसकडे पाहिलं. मी आहे बाहेर, तू ये आवरून, तामस तिला पाहून म्हणाला. तुला तर कायमच बाहेर काढणार आहे मी, तू फक्त थांब, समर मनातच म्हणाला. काय करायचंय ह्याचं? अक्षाने हात एकमेकांवर घासत विचारलं. मृत्यू नाही ना द्यायचा फक्त, बाकी सगळं तर करूच शकतो आपण, मौर्य तिला पाहून म्हणाला. समोर वेदचे हात चेनने बांधून त्याला लटकवलं होतं. मौर्य आणि अक्षा त्याला पाहत होते. कुठून सुरुवात करावी ह्याच विचारात होते ते दोघे.